नमस्कार, कसे आहात सगळे? चला, झुडिओमध्ये सेल लागलेला आहे, बघू शकता नऊशे नव्याण्णवला आणि त्याच्यावर buy one get one free आहे. हे घेतलं काय, आता ही एक घेतलं, छान आहे. आणि त्याच्यावर मग दुसरं कुठलं पण घेऊ शकता, ते फ्री असणार आहे. म्हणजे शंभरला एक पडतंय असं आहे. असं आहे. तसंच इथं पण आहे, मस्त आहे. हे काल घेतलं आम्ही, हे पण घेतलं काल, मस्त आहे टॉप, जीन्सवर घालायचे ते मुलींचे छान आहे. इथं पण बघू शकता. छान आहे. तसंच इकडं फुटवेअरवर पण आहे. मी घेतली आता एक चप्पल. हा चप्पल पण आहे तशा, एक घेतली का एक फ्री, मस्त आहेत. ह्याच्यातलं मी घेतले, अशी घेतली मी आत्ताच, अशी घेतली, छान वाटतात. चला म्हटलं की एक घेऊ. Buy one get one free आहे, दोन दिवस चालणार आहे. आणि इकडं टॉप आहेत, मस्त आहे. हे नाही, हे नाही सेलवरचं तुम्हाला दाखवते. अरे बापरे, चपला इथं पण ठेवलं, छान आहे. हे आहे buy one get one free top आहे. बघू शकताय, सफेद आहे, छान. बघूया डबल एक्सेल आहे का. इकडं पण छान आहे, काल घेतले आम्ही, मस्त होते. इकडं पण बघू शकता, मस्त आहे, फक्त सेल ह्याच्यावर आहे. हे पण आहे buy one get one free, छान ऑफर आहे. या पटकन जिथं असेल तिथं <laughs> खरेदी करा. चलो, माझी तर झाली शॉपिंग.
वरती पण आहे. मला टी शर्ट घ्यायचे होते, बघूया आहेत का आता.